नमस्कार, Rupali's kitchen and vlog या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण महाअष्टमी उपवास स्पेशल उपवासाची भरलेली भेंडी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. या आपण साहित्य बघूया. इथं आपल्याला काही भेंडी घ्यायची आहे, तर ही भेंडी स्वच्छ धुवून कपड्याने पुसून कोरडी करून घ्यायची आहे. हिरवी मिरची बारीक वाटून, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ लागणार आहे इथे आपल्याला. तर सगळ्यात अगोदर आपण ही भेंडी कट करून घेऊयात. तर या भेंडीचं असं देठ काटू काटून घ्यायचं आणि मागचा हिस्साही थोडासा कट करून घ्यायचा आहे. आणि मग त्या भेंडीला मधून कट करून, तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला भेंडी कट करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे छोट्या साईजची भेंडी असेल तर तुम्ही डायरेक्ट मधून कट मारला तरीही चालेल, पण ही भेंडी थोडीशी लांब आहे म्हणून याचे मी दोन भाग करून घेते आणि नंतर मध्ये कट करून घेते. तर हे कट आपल्याला सारण भरण्यासाठी करून घ्यायचे, तर त्यामुळे ही भेंडी कट करून व्यवस्थित अशी चेक करून घ्या, किडकी तर नाही ना, कारण भेंडी किडकी निघते, त्यामुळे व्यवस्थित चेक करा आणि मगच घ्या. आता इथं मी अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालून घेते. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर जास्त तिखट केलं तरीही चालेल. आणि आता हे सर्व मिश्रण मस्त असं एकजीव करून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकता एकदम छान असं मिक्स करून घ्या. आणि आता या भेंडीमध्ये आपण हे भरून घेणार आहोत. तर या कट केलेल्या भेंडीमध्ये हे मिश्रण आपण भरणार आहोत आणि हे आपल्याला व्यवस्थित दाबून भरून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करताना निघणार नाही. आणि एकदम आपल्याला ही भेंडी खरपूस अशी भाजून घ्यायची, खूप टेस्टी लागते. आणि ही तयार झाल्यानंतर तुम्ही दशमीसोबत किंवा भगरीच्या डोस्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथं सर्व भेंडी भरून घेते आणि करायला सुद्धा एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. आता ही भेंडी मी लव फ्राय करून घेते. तर एका कढईमध्ये मी इथं दोन चमचे तेल घातलेले आहे. दोन मोठे चमचे तेल घालून घ्या, म्हणजे आपली भेंडी व्यवस्थित फ्राय होईल आणि खरपूस भाजली जाईल.
आता तेल छान गरम होऊ होऊ द्या आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये भेंडी घालून घ्यायची आणि ती आपल्याला छान अशी लालसर रंगावर फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवा, जास्त हाय फ्लेम करू नका. जर हाय फ्लेम केली तर आपली भेंडी व्यवस्थित फ्राय होणार नाही, अशी गुळगुळीत राहील. दिसायला तर लाल दिसेल पण ती अशी कुरकुरीत होणार नाही. तर तुम्ही बघू शकता एकसारखं मिक्स करून ही आपल्याला एकदम छान अशी फ्राय करून घ्यायची आणि शक्यतो झाकण ठेवू नका, विदाऊट झाकणाचंच तुम्ही याला फ्राय करा. जर झाकण ठेवलं तर मग त्याला असं घाम पाणी सुटल्यासारखं सुटतं आणि मग ती भेंडी गुळगुळीत पडते. म्हणून झाकण न ठेवताच ही भेंडी आपल्याला फ्राय करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी भेंडी आपली तयार झालेली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते मस्तच. आणि आता मी इथे भगरीचे डोसे बनवते, तर त्यासोबतच ही भेंडी मी घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि जर हे डोसे कसे बनवायचे याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही नक्की चेक करा मस्त. तर आपली भेंडीसुद्धा इथं तयार झाली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि एकदम खरपूस अशी भेंडी झालेली आहे, तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. भेंडीसुद्धा तयार आहे आणि आपले डोसेसुद्धा तयार आहेत. तुम्ही ही भेंडी दशमीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर तुम्ही बघू शकता आपले डोसे आणि भेंडी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.